राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा विषय माझा असा आहे की मी जो हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे तो कशासाठी आणि याचं कारण काय आहे मुख्य म्हणजे, हे तुमच्या पण मनात प्रश्न आला असेल ना कधीतरी की याने हा चॅनल चालू का केला असावा. तर याचे उत्तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर उत्तर तुम्ही जरूर ऐका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर काय झालं माहिती आहे, हा माझा पहिला यूट्यूब चॅनल नाही आहे. मी त्याच्या आधी पण यूट्यूब चॅनल तयार केला आहे. माझा ऋषिकेश शिंदे जर तुम्ही नाव टाईप केलं आहे यूट्यूबला तर तिथे तुम्हाला माझा चॅनल दिसेल. मी तिथे भरपूर टेक्निकल व्हिडिओज बनवले होते. टेक्निकल व्हिडिओज जसे how to withdraw money from Fiverr, okay, then how to apply for voter ID card, how to download voter ID card, how to download Aadhaar card, असे व्हिडिओज मी बनवले होते तिथे. पण काय झालं, तिथे ते व्हिडिओ आधीच जास्त बनवले असल्यामुळे खूप जणांनी, खूप यूट्यूबर्सने आधीच व्हिडिओ बनवले असल्यामुळे माझ्या व्हिडिओला जास्त रिस्पॉन्सच मिळाला नाही. एका दुसरा व्हिडिओ चालला, एक व्हिडिओ चालला, त्याचं नाव होतं की show Instagram story to only one person. त्याला ऑलमोस्ट 2 लाखच्या वर व्ह्यूज गेलेत आत्ता. आता तुम्ही जर बघितलं यूट्यूबला सर्च करून तर तुम्हाला तिथे दिसतील की माझे व्ह्यूज आता किती आहेत त्या व्हिडिओला. तर ते जर ते होतंच, पण तो ग्रोच होत नव्हता, चॅनल ग्रो होत नव्हता. म्हणून मी ठरवलं की चला दुसरा चॅनल आपला ओपन करू. हा चॅनल जो ओपन करण्याचं उद्दिष्ट माझं हे आहे की मला यामध्ये पण इंटरेस्ट होता. ओके, यामध्ये मला इंटरेस्ट होता, पण मी बॅकग्राऊंडमध्ये त्या टेक्निकल चॅनल जो होता त्यामध्ये बॅकग्राऊंड साऊंड द्यायचो, की असं डायरेक्टली बोलत नव्हतं मी, बॅकग्राऊंड साऊंड द्यायचो. त्यामुळे माझं तिथं प्रॅक्टिस भरपूर झालं आणि आता मी अगदी सहजरित्या बोलू शकतो. तुम्ही बघू शकता मी किती सहजरित्या बोलत आहे. तर हे माझं प्रॅक्टिस तिथे झालं आणि मी आता सहजरित्या व्हिडिओ बनवत आहे. तर ते माझं एक उद्दिष्ट होतंच. आणि प्रत्येक यूट्यूबरला वाटतं की आपण यूट्यूबवरून काहीतरी कमवावं. खूप यूट्यूबर्स आपण बघतो की ते पैसे कमवतात, हे करतात, ते करतात, पण आपण का ग्रो करू शकत नाही? तर आपल्याला काय पाहिजे असतं, आपल्याला पाहिजे असतं पेशन्स आणि सतत आपल्याला ट्राय करणं गरजेचं आहे. हा हे नाही ते, ते नाही हे. तुम्ही एका ठिकाणी अस्वस्थ बसू नका, तुम्ही ट्राय करत राहा. जसं की विराट कोहली तुम्हाला माहीतच असेल, आत्ता वर्ल्ड कप व्हायच्या आधी विराट कोहली फॉर्ममध्ये नव्हता. तर फॉर्ममध्ये नव्हता पण त्यानं हार मानली नाही. तो शेवटपर्यंत सारखा आउट व्हायचा, सारखा आउट व्हायचा, आला की लगेच आउट होता, 0वर आउट व्हायचा, 1वर 1वर आउट व्हायचा, त्याच्या स्कोरच व्हायचा नाही. पण त्याने हार मानली नाही, तो प्रॅक्टिस करत राहिला, ट्राय करत राहिला. आणि जेव्हा तो चांगला खेळला ना, त्याने डायरेक्ट शतक केलं. आणि तो तिथे जेव्हा एक वाक्य बोलला ना, ते माझ्या अजून लक्षात आहे. तर त्याने काय म्हटलेलं, God has a plan for everyone. So ते वाक्य माझ्या आत्तापर्यंत डोक्यात बसलेलं आहे की जर तुम्ही तिथे फेल झाला, फेल्युअरमध्ये तुम्ही शिकता की पुढे काय करायचं आहे. फेल्युअर झालं म्हणजे तुम्ही सगळं काही संपवलं असं नाही. फेल्युअरमधून तुम्हाला अजून काही शिकायला मिळतं. जो फेल्युअर झालेला आहे तो सक्सेसफुल होतोच. फक्त त्याच्याकडे काय पाहिजे? पेशन्स. यूट्यूबमध्ये आपल्याला पेशन्सची जास्त गरज आहे. पेशन्स जर असेल तर तुम्ही यूट्यूबमधून खूप जास्त ग्रो करू शकता आणि कमवू पण शकता. तर माझं हेच उद्दिष्ट होतं हा चॅनल तयार करण्यामागचं. तर तुम्हाला अजून कसले व्हिडिओ बघायला आवडतील हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.